प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं नि आमचं सेम असतं. इतक्या साध्या सोप्या शब्दात आपल्याला पाडगावकरांनी प्रेम म्हणजे काय ते सांगितलं. प्रेम करून लग्न करणं तसं सोपं, पण लग्नानंतर आपल्या जोडीदाराच्या गुणदोषासकट त्याच्यावर जीवापाड प्रेम होणं आणि आयुष्यभर हे प्रेमाचं नातं कडूगोड प्रसंगातही तेवढंच प्रेमळ राहणं ही विशेष गोष्ट. जीवनातल्या गोड प्रसंगासह आलेले कडू प्रसंगही गोड करून ज्यांनी प्रेमाचं हे सोनेरी पर्व अनुभवलं त्या सोमनाथ शेठ आणि ताराबाई दुसाने यांची ही गोष्ट. गोष्ट एका लग्नाची.
गोष्ट 1944 सालची. आघार इथल्या सोनू काळू शेठ दुसाने आणि लक्ष्मीबाई सोनू शेठ दुसाने हे प्रतिष्ठित सावकार आणि शेतकरी. त्यांना 3 मुलं आणि एक मुलगी, अण्णाजी, तानाजी, सोमनाथ आणि धुडकूबाई.
सोमनाथ हे सोनू शेठ आणि लक्ष्मीबाईंचे तृतीय चिरंजीव. सोमनाथजींना सगळेच जण प्रेमाने बापूच म्हणत. बापूंचं प्राथमिक शिक्षण आघार इथल्या प्राथमिक विद्यामंदिरात झालं आणि त्यानंतरच्या शिक्षणासाठी ते मालेगाव इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दाखल झाले.
या दरम्यान अण्णाजी शेठ आणि तानाजी शेठ या दोन्ही बंधूंचे वेगवेगळे प्रपंच सुरू झाल्यामुळे बापूंना आई वडिलांच्या सांगण्यावरून घरी यावं लागलं आणि शिक्षण अर्धवटच सुटलं. 1964 साली धुळे जिल्ह्यात प्राथमिक शिक्षक भरती होती. तिथे सोमनाथजींनी अर्ज केला, इंटरव्ह्यू झाला आणि त्यात ते पासही झाले. प्राथमिक शिक्षकाची नोकरी सुरू होऊन जेमतेम एक महिनाच झाला असेल.
तेव्हा बापूंचे आई वडील त्यांना म्हणाले,
तुला नोकरी करायची असेल तर शेती विकून टाक आणि आम्हालाही तुझ्याबरोबर घेऊन चल.
पण त्यावेळी शेतीचं उत्पन्न भरपूर येत होतं, त्यामुळे बापूंनी सारासार विचार करून नोकरी सोडली आणि आई वडिलांच्या सेवेबरोबरच काळ्या आईची सेवा करण्यात धन्यता मानली. 1967मध्ये बापूंचे मामेभाऊ गरबड शेठ यांनी कुकाणे इथल्या बापूशेठ नागूशेठ मोरे यांच्या तृतीय कन्या ताराबाईंचं स्थळ बापूंसाठी सोनू शेठ यांना सुचवलं. आणि गंमत म्हणजे सोनू शेठ आणि गरबड शेठ यांनी सोमनाथजींचं लग्न बापूशेठ मोरे यांच्या ताराबाईंशी ठरवून सुद्धा टाकलं.
सोमनाथजींनी आपल्या होणाऱ्या वधूला पहिल्यांदा पाहिलं ते त्यांच्या साखरपुड्यालाच. ताराबाई बापूशेठ मोरे यांच्या तृतीय कन्या. ताराबाईंना 6 भाऊ आणि 2 बहिणी. ताराबाईंचे भाऊ राजेंद्र आणि पितांबर यांना सांभाळण्याच्या जबाबदारीमुळे त्या शिक्षण घेऊ शकल्या नाहीत. पण हो, शालेय शिक्षण जरी त्यांनी घेतलं नाही तरीही संस्काराचं मूल्य शिक्षण त्यांना घरातूनच मिळालं. त्यामुळेच आज दुसाने परिवाराच्या नात्यांचे रेशमी बंध त्या घट्ट करू शकल्या आहेत.
तर अशा ह्या संस्कारक्षम ताराबाईंशी सोमनाथजींचा विवाह 6 एप्रिल 1967 रोजी मालेगाव तालुक्यातल्या कुकाणे गावी मोठ्या थाटामाटात पार पडला.
ह्या सगळ्या संसारामध्ये सगळ्यांना सारखं माप दिलंय की हा माझा नाही आणि तो माझा नाही असं कधी केलं नाही. भाऊचा मुलगा असो, भाचीचा मुलगा असो, मुलीचा मुलगा असो, स्वतःची मुलं असो, सगळ्यांना एका तराजूत तोललेले, सगळ्यांना सारखा जीव लावला आहे. मी स्वतः 43 वर्षापूर्वी त्यांच्याकडे शिकायला होतो. त्यांच्यानंतर त्यांच्याकडे नातू शिकले, नात शिकली, शाळा शिकवलं, नंतर सुवर्णकाम शिकवलं. नातेवाईक परिवार हा पुढं जावा या इच्छेने त्यांनी सगळ्यांना लवकर उठल्या असतील, उशिरा झोपल्या असतील, पण सगळ्यांसाठी त्यांनी केलेलं आहे. आणि काकू बापू काकू बापू हे नुसते आम्हीच म्हणत नाही, तर त्यांचे अख्खं गाव त्यांना काकू बापू म्हणतो. आणि त्याच्यात त्यांचे पुतणे असो, पुतणे असो, नातसुना असो, सगळ्यांना त्यांनी एका तराजूत तोललेले आहे, सगळ्यांना सारखा जीव लावला आहे. दोन जेठ होते, जेठाणी होते. काकूनी आणि बापूंनी अथांग शेतात कष्ट केले, काळ्या मातीत राबराब उन्हातान्हात राबले. शेतीला भाव मिळत नव्हता, मुलं वाढत होती, त्यांचं संगोपन करणे, शाळेत शिकवणे यासाठी त्यामुळे जमत नव्हती. तशाही परिस्थितीत त्यांनी मुलांना शिकवलं, सवरलं, मोठं केलं, मुलींना मोठं केलं, लग्न केलं. वियोजितून पुढं येत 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 आज त्यांना खरोखर सोन्याचा दिवस आलेले आहेत. आज माझी आई हयात राहिले असते तर एकच म्हटले असती, मनी ताराबाईले, ताराबाईंना जीवन सोनानंच आहे, सोनान दिवस सोनात पोऱ्यासमुळे.
सोमनाथ शेठ आणि ताराबाईंचा संसार बहरू लागला. त्यांना 2 पुत्ररत्न आणि 4 कन्यारत्न झालीत. सोमनाथजींना स्वतःचं शिक्षण अर्धवट सोडल्याची आणि ताराबाईंना शालेय शिक्षण घेऊ न शकल्याची खंत होतीच, पण ही इच्छा आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देऊन त्यांनी पूर्ण केली.
खेडेगावात शेती व्यवसाय करत असताना मुला-मुलींच्या शिक्षणात त्यांनी कसूर केली नाही. आलेल्या अनेक अडचणींवर मात करून आपल्या मुला-मुलींना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रातलं शिक्षण त्यांनी दिलं.
या उभयतांचा मोठा मुलगा धनंजय आज नाशिक इथल्या नामवंत असलेल्या मायको बॉश कंपनीत कार्यरत आहे. धनंजयचा विवाह मालेगाव इथल्या श्री मधुकर रामकृष्ण आघारकर यांची मुलगी ज्योती हिच्याशी झाला.
तर आमचे बापू थोडेसे कडक कडक स्वभावाचे होते आणि आमची आई अतिशय प्रेमळ. आम्ही आमच्याकडनं काही शाळेत असताना किंवा इतर वेळेस जर काही चुका झाल्या तर आमची आई त्या चुका बापूंना सांगत नव्हती, कारण बापूंना जर सांगितलं तर बापू आम्हाला मारायचे आणि त्यांचा स्वभाव कडक असल्यामुळे आई पण आमच्या चुका लपवायची. परंतु बापूंचा जो कडक स्वभाव होता तोच आज आम्हाला कामात आला. त्यांच्या कडक स्वभावामुळे आम्ही पण शिक्षण वगैरे सगळं त्यांच्या भीतीने चांगल्या पद्धतीने केलं आणि आज आम्ही नोकरी वगैरे शिक्षण एकदम व्यवस्थित चालू आहे. संसार पाणी आमचे सगळे मुलं बाळं सगळे आनंदात आहेत. परमेश्वराकडे विनंती करतो की काकू बापूंना अशीच तब्येत राहू दे आणि आमच्या पाठीमागे त्यांचं पाठबळ असू दे. आमच्या सर्व भावनांना, बहिणींना, आमच्या सर्व नातेवाईकांना त्यांचा आशीर्वाद लागू दे, हीच देवाकडे मागणी करतो.
द्वितीय कन्या वंदना हिचा विवाह सटाण्याचे प्रतिष्ठित प्रभाकर शेठ रावसाहेब थोरात यांच्याशी झाला.
माझे आई वडील अतिशय प्रेमळ, मायाळू आहेत. त्यांनी आम्हाला खूप जीव लावला आहे. आमच्या भावांनी हा कार्यक्रम सोहळा केला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. माझा भाऊ एवढा लहान असून त्याने हा मोठा कार्यक्रम केला, त्याबद्दल आम्ही आभारी आहे.
तिसरी सुनीता हिचा विवाह नामपूर इथल्या प्रतिष्ठित नंदकिशोर रघुनाथ शेठ खरोटे यांच्याशी झाला.
यानंतर श्याम. श्यामने 11वी नंतर सराफी व्यवसायात लक्ष घातलं आणि नाशिकमधले नामवंत व्यापारी राजू शेठ खालपकर यांच्या मार्गदर्शनानं सराफी व्यवसायात उत्तम प्रगती साधली. आज नाशिकमधील नामवंत व्यापारी म्हणून त्याची ख्याती आहे.
मी जेव्हा नाशिकमध्ये आलो तेव्हा मी खेड्यातून आलेला मुलगा, तर मला इथं राजू शेठ खालपकरांकडून खूप काही शिकायला भेटलं. त्यांनी माझ्यात खूप परिवर्तन घडवून आणलं. त्यांच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी शिकलो. मला व्यापाऱ्यांशी कसं बोलायचं, स्वतः म्हणजे त्यांच्याकडे त्यांच्या दुकानात मी 2 वर्ष होतो, तर त्यांच्या व्यवहाराची पद्धत, त्यांच्या वागण्याची पद्धत, त्यांची सचोटी, त्यांचा प्रामाणिकपणा तो थोडा थोडा घ्यायचा प्रयत्न केला मी. आणि मग त्यांनी माझ्या जीवनात त्यांचा खूपच मोठा प्रभाव आहे. ते माझे गॉडफादर आहेत आणि ऑल टाईम माझे हिरो राहणार आहेत ते.
श्याम यांचा विवाह मालेगाव इथल्या वसंतराव मोरे यांची कन्या वैभवी हिच्याशी झाला.
आईचा स्वभाव तर इतका छान आहे, ती कधी शाळेत गेली नाही, पण तिच्या मार्गदर्शन घेण्यासाठी खूप लोक येतात. म्हणजे माझे मामा वगैरे सुद्धा येतात आणि मला तर नेहमी प्रत्यय येत असतो. मी जेव्हा काम करत होतो, जेव्हा मला कधी कधी काम नसायचं, तर ती मला म्हणायची ऐराणीत, भाऊ एखादा दिवस, एखादा महिना, एखादा आठवडा असा खराब जातोच, तू टेन्शन नको घेऊ, सगळं चांगलं होईल.
ती नेहमी असा दिलासा द्यायची. तिचे एक एक शब्द, एक एक वाक्य अगदी लक्षात राहण्यासारखे आहेत. मी तर म्हणतो ती शिकलेली नाही असं वाटतच नाही, कारण तिला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आहे, प्रत्येक गोष्ट तिला माहिती असते. तिला कुठलाही प्रश्न माझा म्हणजे माझ्या मनातले किंवा इतर कुठली कसली प्रश्न विचारला तर तिच्याकडे उत्तर हजर असतं की नाही असं कर, नाही तसं कर, हे कर, ते कर. वडील तर माहितीच आहे तुम्हाला सगळ्यांना, त्यांचा स्वभाव अगदी दिलखुलास, त्यांना बिलकुल कुठल्याच गोष्टीचा गर्व नाही. जे त्यांच्या संपर्कात येतात अगदी छोट्यातल्या छोट्या माणसाशी ते एकदम मस्त बोलतात. मी त्यांच्यामध्ये राहतो हे माझं भाग्य समजतो. मला इतर भावंडांपेक्षा त्यांचा सहवास मला जास्त लाभतो आहे, हे माझं नशीबच आहे.
आणि चौथी योगिता, अतिशय गुणी, परंतु तिच्या गुणांचं कौतुक अप्रूप हे कदाचित देवालाही वाटलं असावं. आज ती आपल्यात नाही आहे याचीच काय ती सल आहे.
आज ही मुलं, सुना, नातवंड म्हणजेच बापू आणि काकूंचं विश्व आहे. खेड्यात शांतपणे संपूर्ण आयुष्य खर्ची घातलेल्या बापू आणि काकूंना शहरी झगमगाट कसा मानवणार, म्हणून दोघेही आघारलाच राहत होते.
पण मुलांना आईवडिलांचं प्रेम अजूनही जवळून हवंय
सुनांना सासू सासऱ्यांमधल्या आईवडिलांची माया अनुभवायची आहे.
आणि नातवंडांना आजी आजोबांचा साईसारखा मऊ मुलायम प्रेमळ स्पर्श हवा होता. म्हणूनच साऱ्यांनी बापू आणि काकूंना नाशिकला आणलं.
काकू बापू म्हणजे आम्हाला सासू सासरे कधीच वाटले नाही. मला तर नेहमी मी माझ्या सासऱ्यांमध्ये माझ्या वडीलच बघत आले. सासूबाई पण इतक्या प्रेमळ आहेत. सासऱ्यांचा तर विचारायलाच नको, ते खूपच चांगले आहेत. काकू बापूंनी नेहमी आम्हा सर्वांना खूप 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 प्रेम दिलं. आम्ही चारी नंदा, दोघी जावा, त्यांनी त्याच्यामध्ये कधीच फरक जाणवू दिला नाही. जशा त्या त्यांच्या मुली होत्या तशा आम्ही दोघी सुना पण त्यांच्या मुलीसारख्याच होतो आहोत.
ही सारी मुलं, मुली, नातवंड, जावई, नातेवाईक अशा भरल्या गोतावळ्याच्या सुखसागरात बापू आणि काकू आनंदाच्या हिंदोळ्यांनी तृप्त होत आहेत.
लग्ना अगोदरच माझे वडील वारले होते. बापूंनी मला माझ्या वडिलांसारखे प्रेम दिले. का ते जर घरी नसले तर मग आम्हाला घर सुनं सुनं वाटतं आणि मुलंही आजारी पडतात. मला माझ्या घरकामातही खूप मदत करतात. काकू बापूंसारखे सासू सासरे सगळ्यांना मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
आज 6 एप्रिल 2017. आज बापू आणि काकूंच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच निमित्तानं पुनश्च एकदा सर्व आप्त स्वकीय इष्टमित्र परिवारादेखत 50 वर्षापूर्वी झालेल्या ह्या लग्न सोहळ्याची पुनरावृत्ती करण्याचं ठरवलंय.
नेहमी लग्न सोहळ्यात वधूवरांना आपण आशीर्वाद देतो, पण आज वधूवरांकडून आशीर्वाद घेतल्याशिवाय आणि जेवल्याशिवाय जायचं नाही हं.
माझे आजी बाबा मला खूप जीव लावता. मला जे पाहिजे असते ते माझे बाबा देता. माझे बाबा मला स्कूलमधून घेऊन येता. माझी आजी पण मला खूप जीव लावते. माझे आजी बाबा मला जगापेक्षा प्रिय आहे.
आता काकू बापूंच्या बदल्यात बोलावं तर माझे मम्मी पप्पा तेवढे जीव लावतात तेवढेच जीव माझे काकू बापू लावतात. काकू मला आंघोळीपासून सगळे काम माझे करते. ती तेवढे काम करते माझे आणि तेवढेच काम मी पण तिचे करते. मला असं वाटतं की आहे ना ते सगळ्यात वर्ल्डमध्ये माझे फेवरेट काकू बापू आहे.
आम्हाला खात्री आहे आजच्या या अत्युच्च आनंद प्रसंगी
50 वर्षाचा सहवास होतोय चंदेरी सोनेरी.
झालर नात्याची मात्र अजूनही गहिरी.
ओठांवर आहे हसू समाधानाचं आणि तृप्तीचं.
डोळ्यात टचकन पाणी आलं तरी ते मात्र फक्त आनंदाचं.
ओसरलाय अल्लडपणा आता तरुणाईचा.
उत्साह मात्र तसाच सळसळता दोघांचा.
पार झाले डोंगर जबाबदाऱ्यांचे.
दिन आले सुखाचे, मन मोकळं जगण्याचे.
आयुष्यभर सारच केलं साऱ्यांसाठी.
आता मात्र पुढचे सारेच क्षण फक्त दोघांसाठी. आपल्या लाडक्या बापू आणि काकूंना.